गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची राज्य कार्यकारिणी धांगेवाडी भोर येथे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारला संपन्न झाली. यावेळी मुख्यालय अट, संच मान्यता निकष, शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांनी बोलावलेल्या बैठकीतील मुद्दे, शापोआ धोरण व त्या अनुषंगाने होणाऱ्या शाळा भेटी, गुणवत्ता वाढीसाठी राबविले जाणारे अनेकविध उपक्रम अशा राज्यस्तरावरील विविध विषयांवर चर्चा करून धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. तसेच राज्य कार्यकारिणीचे सदस्य म्हणून सातारा शिक्षक सहकारी बँकेचे संचालक विशाल कनसे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी राज्यनेते उदयराव शिंदे, सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य सल्लागार महादेव माळवतकर पाटील, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, कार्याध्यक्ष सयाजीराव पाटील, कोषाध्यक्ष नंदकुमार होळकर, राज्य उपाध्यक्ष आनंदराव कांदळकर, विलास कंटेकुरे, महिला आघाडीच्या राज्याध्यक्ष वर्षाताई केनवडे यांच्यासह राज्य कार्यकारिणीचे सर्व सदस्य तसेच विविध जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातील भोर आणि वेल्हे तालुक्याचे संयुक्त अधिवेशन पार पडले. यावेळी जिल्हा कार्यकारिणी विस्तार करण्यात आला. तसेच भोर वेल्हा तालुक्याच्या नूतन पदाधिकारी निवडी पार पडल्या. सोबतच पुणे जिल्हा शिक्षक समितीची समिती प्रहार दिनदर्शिका दोन हजार पंचवीस प्रकाशित करण्यात आली. सोमवारी दिनांक वीस जानेवारी रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा, शिक्षण, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत पुणे येथे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या प्रतिनिधींनी राज्याचे शिक्षण आयुक्त सच्चिंद्र प्रताप सिंग, एस सी आर टीचे संचालक राहुल रेखावार, शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर, शिक्षण उपसंचालक देविदास कुलाळ, शिक्षण उपसंचालक डॉक्टर रमाकांत काठमोरे, परीक्षा परिषदेचे सहाय्यक आयुक्त मारुती फडके यांच्या भेटी घेऊन प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी चर्चा करण्यात आल्या. यावेळी राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य कार्यकारिणी सदस्य विशाल कणसे, पुणे जिल्हा सरचिटणीस संदीप जगताप, वर्धा तालुकाध्यक्ष राजेश महाबुधे आणि जयंत कल्लीरवार उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या दक्षिण सोलापूर शाखेची सहविचार सभा ज्येष्ठ नेते बाबू मठपती गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर येथे संपन्न झाली. याप्रसंगी कन्नड विभागाचे प्रमुख बसवराज गुरव, शिक्षक समितीचे सक्रिय कार्यकर्ते शेखलाल शेख, उम्मीद सय्यद यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सभेत दक्षिण सोलापूर तालुका शाखेचे अध्यक्ष म्हणून शेखलाल शेख, सरचिटणीस अमोल बोराळे, वरिष्ठ उपाध्यक्ष शिवानंद पाटील, कार्याध्यक्ष अनिल सगरे यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा नेते संतोष हुमनाबादकर, पुणे विभागीय उपाध्यक्ष मो बा शेख, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी शिवानंद बिराजदार, संतोष मठपती, राजू भटकर, गिरी बिराजदार, जी मा वाघमारे, अनवर मकानदार, सचिन क्षीरसागर, वैजीनाथ बिराजदार, चन्नवीर स्वामी, पंडित ढेपे, श्रीकांत राठोड, शंकर माशाळे, फिरोज मणेरी, उम्मीद सय्यद, धर्मराज रमण शेट्टी आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे नागपूर जिल्हा शाखा संपर्क प्रमुख तथा उत्कर्ष शिक्षक सहकारी पतसंस्थेचे माजी अध्यक्ष सुरेंद्र कोल्हे यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा चोवीस जानेवारी रोजी काटोल येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे होते. नागपूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य चंद्रशेखर कोल्हे, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे, शिक्षक समितीचे माजी राज्य उपाध्यक्ष सुरेश पाबळे, सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी दिनेश धवड, माजी विभागीय उपाध्यक्ष दिनकर उरकांदे, जिल्हा सरचिटणीस निळकंठ लोकरे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे राज्य संपर्क प्रमुख किशनराव बिरादार यांचा सेवापूर्ती गौरव व कृतज्ञता सोहळा रविवार दोन फेब्रुवारी रोजी लातूर जिल्ह्यातील दावणगाव येथे शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे यांच्या अध्यक्षतेत संपन्न होत आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे माजी मंत्री संजयजी बनसोडे करतील. या प्रसंगी शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल भैया केंद्रे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामभाऊ तिरुके, भंडाऱ्याचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के, लातूरच्या शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे, बीडचे शिक्षणाधिकारी संजय पंचगल्ले, ज्येष्ठ विधिज्ञ निळकंठ भद्रशेट्टे यांचेसह शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य माधव फावडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त विशेष सत्कार केला जाणार आहे. शिक्षण हक्क कायद्याने गठीत केलेली शाळा व्यवस्थापन समिती वगळता शाळा स्तरावर असणाऱ्या इतर पंधराच्या आसपास असणाऱ्या समित्या बंद करण्यात याव्यात, या मागणीचे निवेदन राज्याचे शिक्षण आयुक्त सच्चिंद्र प्रताप सिंग यांच्याकडे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने पाठविले आहे. नगरपालिका व महानगरपालिका शिक्षकांचे शंभर टक्के वेतन शालेय शिक्षण विभागामार्फत करण्यासाठी माननीय उपसंचालक प्राथमिक शिक्षण संचालय पुणे यांनी मागितलेला अहवाल वस्तुनिष्ठ व सकारात्मक द्यावा, यासाठी महेश चोथे, शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग यांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती इचलकरंजीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी इचलकरंजीचे अध्यक्ष संजय देमांडा, सरचिटणीस अरविंद शेळके, ज्येष्ठ मार्गदर्शक राजाराम लोखंडे, उपाध्यक्ष संतोष गुरव, सरदार मगदूम, राजेंद्र पाटील उपस्थित होते.
राज्यातील शिक्षण व्यवस्थेत निर्माण झालेले विविध प्रश्न तसेच प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना निवेदन दिले. यावेळी नामदार गोरे यांनी संघटनेकडून मांडण्यात आलेले प्रश्न समजून घेऊन आवश्यक त्या कार्यवाहीसाठी शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी स्वतंत्र वेळ देऊ अशी ग्वाही दिली. यावेळी शिक्षक समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल बंडगर, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे, पंढरपूर शाखेचे सरचिटणीस सुनील अडगळे, गुंडीबा कांबळे, विजय पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. पवित्र पोर्टलने भरतीचे नियुक्ती आदेश देण्यापूर्वी जिल्हा परिषद शिक्षकांच्या पदोन्नती, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे, ग्राम विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, शालेय शिक्षण राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकजभाऊ भोयर, ग्राम विकास राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.